नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं एक महत्त्वाचं पद भरलं जातं, उपजिल्हाधिकारी Deputy Collector. गट अ चं पद आहे, गॅझेटेडचं पद आहे. हे पद भरताना ही एक्झाम जी होते, ह्या एक्झामसाठी महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेऊया, म्हणजे ह्या पदाबद्दलची माहिती पण समजून घेऊया आणि उपजिल्हाधिकारी या पदासाठी जी एक्झाम पॅटर्न आहे तो पण थोडक्यात समजून घेऊया. यामध्ये मी काही टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करणार आहे. पद आणि परीक्षाबाबत माहिती, शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा काय असणार, शारीरिक पात्रता काय असते, कामाचं स्वरूप काय, नियुक्तीचं ठिकाण कुठे, पगार आणि पदोन्नती कशी होते, परीक्षा पद्धत कशी आणि निवड पद्धत कशी होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. अगदी तुम्हाला सुरुवात करायची असेल शून्यापासून तर प्रत्येक गोष्टींची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती आमची टीम देणार आहे. चला वन बाय वन आपण बघूया. पहिले तर MPSC UPSCच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या बॅचेस चालू झालेल्या आहेत. त्यासाठी अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही Ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅचेस घेऊ शकता किंवा या 8888996116 ह्या नंबरवरती कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, उपजिल्हाधिकारी हे जर पद तुम्हाला मिळालं, ती पद जे आहे त्याचं नाव आहे उपजिल्हाधिकारी Deputy Collector. निवड प्रक्रिया कुठून होते तर MPSCची राज्यसेवा परीक्षा असते बघा, ज्याला आपण जनरली MPSC म्हणतो, ती एक्झाम म्हणजे स्टेट सर्व्हिस, ज्याला आपण राज्यसेवा परीक्षा म्हणतो. या परीक्षेचं स्वरूप प्रिलिम असते, मेन्स असते आणि इंटरव्ह्यू असतो. या पद्धतीने तुमचं सिलेक्शन होतं. सेवा जी आहे, सेवेचं नाव आहे महाराष्ट्र प्रशासनिक सेवा, महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस आपण त्याला म्हणतो. पदाचा दर्जा गट अ चा आहे, क्लास 1 गॅझेटेड ऑफिसर आहे. कामाचं क्षेत्र महसूल विभाग आहे, कायदा सुव्यवस्था राखणं, विकास योजना, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन या विभागामध्ये काम करायचं आहे तुम्हाला. पोस्टिंग जी होती तुम्हाला उपविभागीय कार्यालय, बघा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे तालुका स्तरावरती उपविभागीय कार्यालय असतं त्यामध्ये सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट म्हणून तुमचं इथे तालुक्या लेवलला प्रभारी अधिकारी म्हणून काम बघावं लागतं. पदोन्नतीचा विचार केला तर उपजिल्हाधिकारी या पदापासून तुमचा जसा जसा अनुभव आणि कामाचं स्वरूप बघता तुम्हाला अप्पर जिल्हाधिकारी, त्यानंतर जिल्हाधिकारी, त्यानंतर विभागीय आयुक्त आणि सचिव राज्यस्तरावर सुद्धा तुम्ही जाऊ शकता, सचिव लेवलच्या पदापर्यंत जाऊ शकता. इतकं चांगली पोस्ट ही उपजिल्हाधिकारी पदाची आहे. त्यानंतर ह्या पदाचं पगार जर आपण बघितला तर हातात जो पगार येतो हातात तो येतो तुम्हाला 60 ते 70 हजारापर्यंत. बाकीच्या गोष्टी कट करून म्हणतोय तुम्हाला मी, तुमचं महिन्याचं पेन्शनसाठी असेल, तुमचं टॅक्सेशन असेल, GST असेल, सगळं कट करून 60 ते 70 हजारापर्यंत. DHR तुम्ही ज्या ठिकाणी अपॉइंटमेंट घेतात त्यानुसार थोडा बदलतो, तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर पे स्केल तुमचा किती आहे, 56,100 पासून 1,77,100 पर्यंत, 7व्या वेतन आयोगानुसार लेवल 10 नुसार आहे. आणि इतर सुविधा तर विचारू नका, खूप चांगल्या सुविधा तुम्हाला ह्या पदासाठी आहे. महाराष्ट्र शासनाचं पद आहे, सरकारी वाहन मिळतं, निवास मिळतो, मोबाईल आहे, इंटरनेट भत्ता आहे, प्रवास भत्ता आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल असतात. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्र सरकारकडनं ह्या सुविधा तुम्हाला दिल्या जातात आणि महाराष्ट्र सोडून तुम्हाला बाहेर कुठेच पदोन्नती म्हणजे कामाचं ठिकाण नसणार आहे, महाराष्ट्रातच काम करायचं. जसं तुमची पदोन्नती प्रमोशन होईल त्यानुसार तुमचं ठिकाण महाराष्ट्र सोडून सुद्धा बदलू शकतं. कामाची जबाबदारी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महसूल, जमीन व्यवस्थापन, कायदा सुव्यवस्था राखणं, विविध शासकीय योजना राबवणे, आपत्ती व्यवस्थापन, पूर दुष्काळ इत्यादी बाबत निवडणूक प्रक्रिया देखरेख, जनतेशी संवाद आणि तक्रार निवारण करणं असे मुख्य कामाचं स्वरूप कलेक्टर, Deputy Collector, उपजिल्हाधिकाऱ्यांचं असतं. मग आता तुम्हाला जर उपजिल्हाधिकारी व्हायचं असेल तर एक्झाम कोणती असते? MPSC करणं, ज्याला आपण स्टेट सर्व्हिस म्हणतो, ज्याला आता नावाने सुरुवातीला महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, ही परीक्षा होते तीन टप्प्यामध्ये, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत. पूर्व परीक्षा ही सगळी एकत्र होते, म्हणजे बाकीचेही विभाग आहेत त्या विभागाबरोबर ही सुद्धा एक्झाम होते. जसं की ही ॲड आहे 2025ची, 2025 मध्ये तीन विभागाची जाहिरात होती, सामान्य प्रशासन विभाग, महसूल वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग. त्यातलं सामान्य प्रशासन विभागातला राज्यसेवा हा संवर्ग आहे आणि त्यातलं उपजिल्हाधिकारी हे पद आहे. टोटल राज्यसेवेमध्ये 36 पद आहे आणि त्या 36 पदापैकी एक पद आहे उपजिल्हाधिकाऱ्याचं, ज्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. हे गट अ चं पद आहे. ह्या वर्षी 2025ला जागा आल्या होत्या 127, टोटल 36च्या अगेन्स्ट आल्या होत्या उपजिल्हाधिकाऱ्यांच्या जागा, त्यानुसार येतात त्यामध्ये. ओके, दरवर्षी साधारणतः 15 ते 20 जागा अपेक्षित आहे उपजिल्हाधिकाऱ्याच्या येतातच. आता आपण बघूया, जशी ही ॲड मी तुम्हाला दाखवलं तर वन बाय वन आपण चेक करूया की या पदासाठी बघा, उपजिल्हाधिकारी ह्या पदासाठी वेतन सूची S20 आहे, 5600 177 500 नुसार 7वा वेतन आयोग लेवल 10 आहे. महाराष्ट्रात कुठेही तुमचं काय होतं, नियुक्तीचं ठिकाण असतं आणि उच्च पदावर बढती जर म्हटलं तर सचिव लेवलपर्यंत सुद्धा तुम्हाला इथे बढती मिळू शकते. पुढे जाऊया आपण, उपजिल्हाधिकारी होण्यासाठी मग पात्रता काय आहे? मला जर उपजिल्हाधिकारी व्हायचं असेल, अगदी तुम्ही 12वीला असाल, 7वी 8वीला जरी तुमच्या बरोबर तुमच्या घरात तुमच्या आजूबाजूला कोणी असेल त्यांना हा व्हिडिओ दाखवा. तुम्हाला Deputy Collector व्हायचं असेल तर आत्ताच समजून घ्या की याची पात्रता काय, आत्तापासून अभ्यासाला लागा, कारण हे जे विषय या परीक्षेचे आहेत हे विषय तुम्हाला आत्ता तुमच्या अकॅडमिक इयरला पण असणार आहे. त्यामध्ये तीन टप्पे आपण बघूया, शिक्षण काय लागतं, वय काय लागतं आणि शारीरिक पात्रता काय लागते. त्यामध्ये शिक्षण जर आपण बघितलं तर शिक्षणामध्ये कोणताही ग्रॅज्युएट बघा, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे कोणताही पदवीधर, एनी पदवीधर जर उमेदवार असेल तर तो यासाठी पात्र आहे फॉर्म भरायला. अगदी लास्ट इयर ॲपियर असणारा विद्यार्थी सुद्धा या पदासाठी फॉर्म भरू शकतो. ह्या पदाची एक्झाम प्रिलिम आणि मेन्स आणि इंटरव्ह्यू होते, तर प्रिलिमला तुम्ही फॉर्म भरू शकता ॲपियर असताना, मेन्सचा फॉर्म भरताना तुमच्याकडे सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही मेन्सचा फॉर्म भरून इथे सिलेक्ट होऊ शकता उपजिल्हाधिकारी म्हणून. सो इथे ॲपियर पण भरू शकतो आणि कोणताही पदवीधर तुमचं रडत खडत झाला असेल, फेल होत झाला असेल, ATKT मध्ये झाला असेल, तुमच्या हातात बाह्य म्हणजे तुम्ही बाहेरून जरी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तरी चालणार आहे, इग्नोमधनं केलं असेल, YCM मधनं केलं असेल तरी चालणार आहे. तुमच्या हातात सर्टिफिकेट पाहिजे फक्त.
तुम्हाला अकॅडमिकला किती मार्क होते त्या मार्कांवरती उपजिल्हाधिकारी पदाची निवड होत नाही. तुम्हाला इथे एक्झाम द्यावी लागते आणि एक्झाममध्ये जे मार्क पडतात त्यानुसार तुमचं सिलेक्शन होतं. सो तुमचा अकॅडमिक इयर सो-सो असेल, फार कमी मार्क पडले होते, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ते फॉर्म भरा, त्या मार्कांचं इथे काही संबंध नाही, फक्त सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरा मुद्दा आहे की वयोमर्यादा काय, तर राज्यसेवा परीक्षेसाठी वयोमर्यादा काय असते बघा, कमीत कमी 19 वर्ष लागतं आणि मॅक्सिमम ओपन कॅटेगरीमधून तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर 38 आणि ओपन सोडून इतर कॅटेगरीच्या मग SCBC असू, EWS असू, OBC, SC, ST, NTच्या जागा असू देत, त्या सगळ्याच कॅटेगरीला 43 वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल 43 वर्षापर्यंत सूट आहे, तुम्ही माजी सैनिक असाल तर 43 वर्षापर्यंत सूट आहे आणि दिव्यांग उमेदवारांना वयाच्या 45 वर्षापर्यंत सूट आहे. आपल्याला एवढ्या वयापर्यंत जायचं नाही, आत्ता जर अभ्यासाला लागला तर 1 ते 2 वर्षामध्ये तुम्ही हे पद मिळवू शकता. असे बरेचसे एक्झाम्पल्स आहेत. उपजिल्हाधिकारी पदासाठी शारीरिक पात्रतेची गरज आहे का? अजिबात नाही, कारण ते दिव्यांग उमेदवार फॉर्म भरू शकतो ह्या पदासाठी. मग दिव्यांग उमेदवार जर फॉर्म भरू शकतो तर इथे शारीरिक पात्रतेची काही अट नाही, तुमचं मेडिकल नॉर्मल होतं, बाकी काही बघितलं जात नाही, सो काळजी करू नका. पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आरक्षण लागू असेल का, तर कुणाला असेल? बघा ही ऍड मी तुम्हाला दाखवली, 2023 ची ऍड असावी. एकूण पद 303 होते, त्यामध्ये उपजिल्हाधिकारी पद होते 9 पद होते आणि यामध्ये आरक्षण जर बघितलं तर उभं आणि आडवं आरक्षण म्हणून आपण उभं आरक्षण ज्यामध्ये SC ला आहे, ST ला आरक्षण, NT च्या अ ब क ड जागा आहे, त्यानंतर OBC च्या जागा आहे, त्यानंतर SBC च्या जागा आहे, त्यानंतर EWS च्या जागा आहे आणि आता SCBC लागू झालाय 25 पासून म्हणजे 24 पासून, तर त्याच्या पण जागा असतात, 10% यांच्या जागा आहे आणि ह्या ओपनच्या जागा आहे, अशा एकूण जागा असतात बघा. त्यानंतर समांतर आरक्षण जर बघितलं त्यामध्ये जनरल आहे, जनरल जागा आहे, त्यानंतर वुमन रिझर्वेशन महिलांसाठी आहे, त्यानंतर स्पोर्ट पर्सनसाठी आहे, दिव्यांग PWBD साठी आहे आणि अनाथ ऑर्फनसाठी सुद्धा आरक्षण असतं या पदासाठी. लक्षात घ्या, तुम्ही जर ह्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इथे आरक्षण घेता येतं. पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. उपजिल्हाधिकारी वेतन श्रेणी नियुक्ती आणि पदोन्नती कुठे होते? तुम्हाला आत्ताच सांगितलं मी की याची पदोन्नती कशी कशी होते. पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. फॉर्मची फी पूर्व मुख्य वेगवेगळी असते. किती फी असते मग यामध्ये बघा, तुम्हाला फॉर्म भरताना प्रवेश शुल्क आहे 544. बघा ओपनसाठी 544 आहे, कॅटेगरीसाठी 344 आहे. जसं हा प्रिलिमचा फॉर्म भरायचा, मेनचा पण फॉर्म भरताना तुम्हाला वेगळी परत फी भरावी लागते. त्यानंतर उपजिल्हाधिकारी परीक्षा पद्धत कशी असते? तुम्हाला पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत असते. पूर्व परीक्षा 400 मार्कांची असते, 2 पेपर असते. मुख्य परीक्षा 1750 पेपर असते, 1750 मार्कांचे, टोटल 9 पेपर आहे आणि 275 मार्कांची मुलाखत. फायनल जे मेरिट लागतं ते किती मार्कांवर लागतं? ते मुख्य आणि मुलाखत म्हणजे 2 जे मार्क आहेत ते ॲडिशन होऊन म्हणजे 2025 मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. पूर्व परीक्षेचे मार्क हे फक्त चाचणी परीक्षा आहे, हिचे मार्क फायनलमध्ये पकडले जात नाही. मग आता वन बाय वन बघूया आपण पूर्वपरीक्षा जी आहे, पूर्वपरीक्षा जी आहे किती मार्कांची असते बघा. उपजिल्हाधिकारी परीक्षा पद्धत मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्या पद्धतीने इथे ठेवलेली मी. आता त्यामध्ये बघूया आपण की पूर्वपरीक्षा कशी असते. पूर्वपरीक्षेचे टप्पे बघा. लेखी परीक्षा एकूण 400 गुणांची असते. पूर्वपरीक्षेमध्ये दोन पेपर असतात, पेपर 1 पेपर 2. पेपर 1 दोघंही पेपर द्यावेच लागतात, दोघांपैकी एक देऊन होत नाही. ओके, पहिल्या पेपरला 200 मार्क आहे, दुसरा पेपर पण 200 मार्क आहे. पहिला पेपर हा स्कोरिंगसाठी कन्सिडर केला जातो आणि दुसरा पेपर हा क्वालिफाईंगसाठी कन्सिडर केला जातो. म्हणजे प्रिलिममधून मेन्समध्ये जाताना फक्त पेपर 1च्या मार्कांच्या आधारे तुमचं सिलेक्शन होतं. मग पेपर 2 घेता कशासाठी, तर पेपर 2 क्वालिफाय होण्यासाठी आहे. पेपर 2 ला तुम्हाला कमीत कमी 33% मार्क पडले पाहिजे. तुम्हाला 33% मार्क पडले तर आणि तर तुमचा पहिला पेपर चेक होतो आणि पहिल्या पेपरच्या एकूण मार्काच्या आधारे मेरिट थ्रू तुमचं सिलेक्शन मेन्सला होतं. मग पहिला पेपर जो असतो तो पदवी दर्जाचे क्वेश्चन्स असतात आणि दुसरा पेपर जो आहे तो पदवी 10वी आणि 12वी स्तरावरती प्रश्न असतात. माध्यम मराठी इंग्लिश आहे. परीक्षेचा कालावधी 2 तास आहे. दोन्ही पेपर सेपरेट सेपरेट तुम्हाला सोडवायचे, एकाच दिवसामध्ये दोन्ही पेपर होतात आणि क्वेश्चन पेपर MCQ pattern मध्ये आहे आणि याला निगेटिव्ह मार्किंग 1/4 पण आहे. आता लक्षात घ्या, तुमचा प्रश्न असेल की सर पूर्व परीक्षेचा आम्हाला सिलेबस सांगा, त्याच्याबद्दल सेपरेट माझा व्हिडिओ येईल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, सिलेबसचा व्हिडिओ येऊन जाईल. सिलेबस बघून जा आणि अभ्यासाला लागा. अगदी तुम्ही 8वी 9वी 10वी असाल किंवा 11वी 12वी किंवा ग्रॅज्युएशनला असाल, अभ्यासाला लागा, कारण आता हा सिलेबस या वर्षापासून बदललेला आहे. 2025 पासून हा पहिला बदल असणार आहे. ओके, हा जो पेपर आहे ह्या दोन पेपरपैकी दुसरा जो पेपर आहे ना हा पेपर काय क्वालिफाईंग आहे, त्याला 33% मार्क पाडावे लागतात. बाकी सिलेबस डिटेल्स तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. लक्षात घ्या, हा पहिला पेपर झाला पूर्व परीक्षेचा. हा पेपर कसा असतो तर ह्या पेपरमध्ये तुम्हाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग पण आहे. त्यानंतर पेपर क्रमांक 1 करिता पेपर क्रमांक 2 मधील, आता पेपर क्रमांक 2 मध्ये एक टॉपिक आहे डिसिजन मेकिंगचा आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा. हे प्रश्न वगळले तर सगळ्यांनाच पेपर 1 ला आणि पेपर 2 चा हा सोडून उरलेल्या सगळ्या टॉपिकला 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जास्त दिले तर तुमचं 1/4 निगेटिव्हने ते उत्तर चुकीचं काउंट केलं जातं. एखादा प्रश्न अनुत्तरित असेल तर त्याला निगेटिव्ह मार्किंग लागू असणार नाहीये. त्यानंतर या पद्धतीने तुमची मार्क जी अपूर्णांकात जर आली तर ती अपूर्णांकातच ठेवण्यात येईल, पूर्णांकात कन्वर्ट केले जाणार नाही. अशा पद्धतीने पूर्व परीक्षा झाली तुमची, 200 मार्कांच्या वरती मेरिट लागतं. 200 मार्क जो असतो ते क्वालिफाईंग आहे. पहिला पेपर जो आहे 200, पहिला पेपर जो आहे तो काय आहे, तो स्कोरिंग आहे. दुसरा पेपर हा क्वालिफाईंग आहे. या मार्कांवरती तुमचं मेन्समध्ये सिलेक्शन होतं. मग पूर्व परीक्षामधून मेन्समध्ये निवड कशी होते, किती विद्यार्थी जातात, मी उदाहरण तुम्हाला सांगतो बघा. किती विद्यार्थी जातात तर बघा, संबंधित सेवेतील संवर्गाच्या परीक्षेमधून भरावायच्या एकूण पदांच्या 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला पात्र होतात. उदाहरणार्थ जाहिरात आली आहे आणि उपजिल्हाधिकारी ह्या पदासाठी उदाहरणार्थ 9 जागा आहेत, तर 9 जागा जर असल्या कॅटेगरीनुसार असणार सगळ्या जागा, तर ह्या जागा त्याच्या 12 पट उमेदवार, 12 9 800, 108 उमेदवार मुख्य परीक्षेला पात्र होतील. लक्षात घ्या. मग 108 कसे असतील तर ते कॅटेगरीनुसार असेल. फॉर एक्झाम्पल ओपनच्या जागा जर 2 दिल्या, त्याच्यामध्ये SC ला एकच जागा दिल्या, तर याच्या 9 पट, याच्या 9 पट, या पद्धतीने ह्या 18 आणि ह्या 9 अशा जागा तुमच्या मुख्य परीक्षेला जाणार आहे. म्हणजे 9 पट उमेदवार मुख्य परीक्षेला घेतले जातात. मी तुम्हाला सांगतो मग किती मार्क पाहिजे पूर्व परीक्षेला, हा पण प्रश्न आहे ना, त्याचे उत्तर मी तुम्हाला देतो. पुढे घेऊन जातो. उपजिल्हाधिकारी मुख्य परीक्षा जी असते, आता तुम्ही मुख्यला आलात तर मुख्य परीक्षा जी आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल 9 पेपर आहे. त्यापैकी पहिले 2 जे पेपर आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो मी. पहिले 2 पेपर भाषाचे, भाषा पेपर 1, पेपर 2. पहिला जो पेपर आहे, दुसरा पेपर हा कंपल्सरी इंग्रजी आहेच, पण पहिला पेपर तुम्हाला चॉईस आहे, मराठी घ्या, हिंदी घ्या, सिंधी घ्या, गुजराती घ्या, तमिळ घ्या, कोणता घेऊ शकता. आता महाराष्ट्रात आहोत आपण तर जनरली आपण एक तर मराठी किंवा हिंदी घेणार आहोत. सो मराठी आपण इथे घेतला, हा तुम्ही चॉईस आहे तुम्हाला, हा मात्र काय कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे, हा चॉईस आहे, बरोबर, चॉईस आहे. पहिला पेपर 300, दुसरा 300चा आहे. 10वी बेसवरती हा पेपर आहे तुमचा आणि लक्षात घ्या हा पेपर तुम्हाला लिहायचा आहे. मेन्स जी पेपर आहे ना, ही मेन्स पूर्ण तुम्हाला काय करायचं आहे, ही लेखी परीक्षा, MCQ आहे का नाही, लिखाण करायचं, लिहायचं आहे, लिहायचं आहे, लिहायचं आहे. एकाच दिवशी तुमचे हे 2 पेपर असणार बघा, एकाच दिवशी 2 पेपर आहे. 3-3 तास वेळ आहे बघा, सकाळी 3 तास, दुपारी 3 तास. 25% गुणांसह क्वालिफाईंगचा पेपर आहे, म्हणजे प्रत्येकी 300 पैकी ह्या दोन्ही पेपरला 300 पैकी इथे 25% म्हणजे 75 मार्क आणि इथे 300 पैकी म्हणजे 75 मार्क तुम्हाला पडलेच पाहिजे. मी परत थोडंसं मागे घेऊन जाऊन तुम्हाला पूर्वपरीक्षा जी होती ना, पूर्वपरीक्षा ज्यामध्ये तुम्ही दोन्ही पेपर देणार आहात, पण चेक करताना पहिले हा पेपर काय होणार आहे, पहिले पेपर हा पहिले चेक होणार. ह्या पेपरला जर तुम्हाला 33% मार्क म्हणजे 200च्या 33% म्हणजे 66 मार्क जर पडले तर तुमचा हा पेपर सेकंडला चेक होणार. अन्यथा जर तुम्हाला हे 33% मार्क दुसऱ्या पेपरला पडलेच नाही तर पहिला पेपर चेक केला जात नाही, तुमचा विचार मेरिटसाठी केला जात नाही, हा मुद्दा लक्षात घ्या. सेम सेकंड तुम्ही मुख्य परीक्षेला आल्यानंतर तुम्ही 9 पेपर देणार आहात, पण पहिले तुमचे हे 2 पेपर चेक केले जातात, यांना प्रत्येकी 25% म्हणजे प्रत्येकी 75-75 मार्क पडले तर आणि तरच तुमचा पुढचे 7 पेपर चेक केले जातात, अन्यथा पेपर चेक केले जात नाही. आता गुणवत्तेसाठी गणना करावयाच्या प्रश्नपत्रिका ह्या 7 आहेत, म्हणजे याच्याच मार्कांवर तुमचं सिलेक्शन होतं. हे 2 फक्त क्वालिफाईंग आहे. मग मुख्य परीक्षेला जे 7 पेपर आहे प्रत्येकी किती मार्कांचे, ते 250 मार्कांचे. बघा आता मी तुम्हाला 1 बाय 1 सांगतो. पहिला पूर्ण निबंध लेखन आहे, दुसरा सामान्य अध्ययन फर्स्ट आहे, दुसरा सामान्य अध्ययनचे 4 पेपर आहे आणि हे जे 2 पेपर आहेत ना हे आहेत तुमचे काय त्याला आपण म्हणतो वैकल्पिक विषय आहे, तुम्हाला इथे कोणताही एक विषय निवडायचा. जसं की मी भूगोल घेतला तर भूगोलचा पेपर 1 होणार, भूगोलचा पेपर 2 होणार आहे. म्हणजे तुम्हाला चॉईस आहे, इथे वैकल्पिक विषय तुम्ही घेऊ शकता, कोणताही घेऊ शकता. असं काही नाही की तुम्ही कशात शिकला, तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालं, कोणताही घेऊ शकता. तुम्हाला वाटलं इंजिनिअरिंगचा घ्यायचा घ्या, तुम्हाला गणित वाटला गणित घ्या, तुम्हाला इंग्लिश, कोणताही घेऊ शकता. इथे विषय तुम्हाला चॉईस आहे. ओके, सो ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला निवडता येऊ शकतो. त्याचे 2 पेपर असतात, प्रत्येकी 250-250 मार्काचे हे पेपर असतात आणि UPSC मध्ये हे 2 पेपर खूप मॅटर करतात, त्यामुळे ऑप्शनल निवडताना खूप खूप काळजी घ्या. ऑप्शनल कसा निवडायचा याचा व्हिडिओ माझा येऊन जाईल, तो बघून घ्या, त्या डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. सो असे हे 7 पेपर आहे, प्रत्येकी 250 मार्काला आहे, पदवीपर्यंतचा दर्जा आहे. Question paper Marathi plus English दोन्ही मीडियममध्ये असणार आहे, पण तुम्हाला चॉईस आहे, तुम्ही कोणत्या मीडियममधून पेपर लिहिणार आहात तुम्हाला चॉईस आहे, तुम्ही निवडू शकता. त्यानंतर 3-3 तास प्रत्येक पेपरला, एका दिवसाला 2-2 पेपर जनरली असतात. असे हे 7 पेपर आहे. पारंपरिक म्हणजे वर्णनात्मक म्हणजे लेखी स्वरूपात तुम्हाला हे पेपर लिहायचे. आता प्रत्येक पेपरची माहिती तुम्हाला आत्ता सांगत नाही, त्याच्यावरती सेपरेट माझा व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ बघून घ्या, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढे घेऊन जातो. जनरल स्टडीज आणि ऑप्शनल विषय परीक्षा माध्यम कसं निवडायचं, देऊ शकता मराठीमध्ये, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. बघा जसं की त्यांनी लेखी स्वरूपात तुम्हाला विथ प्रूफ दाखवले सगळ्या गोष्टी. बघा जी ॲड 2025 ची आहे किंवा स्कीम ऑफ एक्झाम MPSC पोर्टलवर जाऊन तुम्ही काढलं PDF तर त्यामध्ये सगळी माहिती दिली. बघा तुम्हाला लक्षात घ्या, राज्यसेवा मुख्य परीक्षा वैकल्पिक विषयांची निवड करण्यासाठी म्हणजे ऑप्शनल तुम्हाला जो निवडायचा, जो की तुम्हाला पेपर 1 पेपर 2 असे 500 मार्कांचा असतो, निवडण्याकरिता पूर्वपरीक्षेचा अर्ज सादर करताना वैकल्पिक विषय निवडणे व नमूद करणे अनिवार्य आहे. म्हणजे पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरतानाच तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट फायनल करायचा आणि मेन्शन करायचा आहे. ही एक महत्वाची बातमी. दुसरं काय, तुम्हाला 3 ते 7 साठी उमेदवाराला प्रश्नपत्रिकेतील उत्तरे मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेमध्ये लिहिण्याचा पर्याय उपलब्ध असेल. मात्र सदर पाचही पेपर एकतर मराठी किंवा इंग्रजी यापैकी एकाच भाषेत सोडवणे आवश्यक राहील. म्हणजे लक्षात घ्या, एक 3 ते 7 त्यांनी सांगितलंय, म्हणजे बघा 3 ते 7 इथपर्यंत म्हणजे ऑप्शनल सोडले तर हे जे जनरल स्टडीजचे आणि SA चा पेपर आहे, हे पेपर तुम्ही कोणत्याही एका भाषेमध्येच लिहू शकता. तुम्ही असं नाही करू शकत की निबंध इंग्लिशमध्ये लिहितो, सामान्य अध्ययन मराठीमध्ये लिहितो, असं चालणार नाही. तुम्हाला एकच लँग्वेज निवडायची. ह्या 5 पेपरची लँग्वेज एकच असेल, एक तर मराठी असेल, एक तर इंग्लिश असेल. एक त्यांनी ऑप्शन टाकलाय म्हणजे दोघंही नाहीये, एकच निवडायचंय कारण पेपर लिहायचा आहे. सो दोघांपैकी एकच लँग्वेज तुम्हाला इथे निवडायची. पहिल्या 5 पेपरला बघा, पहिल्या 5 पेपरला, पाचही पेपरला एकच लँग्वेज तुम्हाला निवडावी लागणार आहे. त्यानंतर आहे वैकल्पिक विषय, ज्याला आपण ऑप्शनल म्हणतो, ज्या विषयांचे माध्यम आयोगाकडून इंग्रजी अथवा मराठी असे निश्चित केलेले आहे त्या विषयातील उत्तरे केवळ इंग्रजी अथवा मराठी भाषेतून लिहिणे आवश्यक आहे. आता काही ऑप्शनल पेपर असे आहेत, तुम्ही जर निवडले आणि आयोगाने सांगितलं की हा पेपर तुम्ही फक्त एक तर मराठी किंवा इंग्लिशमध्येच लिहू शकता, त्याला बाकीचे ऑप्शन आहे म्हणजे उर्दू लिहायचंय, बंगाली लिहायचंय, कन्नड लिहायचं, तमिळ, हे ऑप्शन नाहीये. सो असे काही ऑप्शन सब्जेक्ट आहे ऑप्शनल की ते फक्त दोनापैकी एकाच माध्यमामध्ये लिहू शकता, एक तर मराठी एक तर इंग्लिशमध्ये. सो ते ऑप्शनलची लिस्ट मी तुम्हाला दाखवतो, MPSCच्या वेबसाईटला आहे दिलेली, त्याच्यावरती सेपरेट माझा व्हिडिओ येईल, तो बघून घ्या. सो ऑप्शनल तुम्हाला फार काळजीपूर्वक निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लक्षात घ्या की निवड केलेल्या भाषेचे माध्यम हे वैकल्पिक विषयाच्या दोन्ही पेपरसाठी अनिवार्य आहे. म्हणजे वैकल्पिक जो तुम्हाला ऑप्शनल जे दोन पेपर आहे यासाठी तुम्ही वेगळी लँग्वेज निवडू शकता. सपोज या 5 पेपरला मी मराठी घेतली आणि तुम्हाला वाटलं ह्या 2 पेपरला इंग्लिश घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ह्या 5 पेपरला मराठी घेतलं आणि इथे पण तुम्हाला मराठी घ्यायचं घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. सो इंग्लिश पण त्याच प्रमाणात आहे. सो इथे निवडताना दोन्ही पेपरला एकच मिडियम आहे, म्हणजे ह्या पेपरला वेगळं माध्यम, ह्या पेपरला वेगळं माध्यम असं निवडता येत नाही. दोन्ही ऑप्शनला एकच माध्यम तुम्हाला निवडायचं आहे, त्याची पण माहिती त्यांनी दिलेली आहे. पुढे जर बघितलं तर बघा, अर्जामध्ये दावा केल्यानुसार प्रवेशपत्रामध्ये दर्शवल्यानुसार उत्तरपत्रिकेत उत्तरे लिहिण्यासाठी भाषेचं माध्यम नमूद करणे आवश्यक आहे. म्हणजे उत्तरपत्रिकेत सुद्धा तुम्हाला भाषेचं माध्यम लिहायचं आहे आणि नमूद केलेल्या माध्यमाव्यतिरिक्त कोणत्याही माध्यमातून तुम्ही जर लिहिलं तर तुम्हाला मार्क मिळणार नाही. सो प्रिलिमचा फॉर्म भरतानाच काळजी घ्यायची, माध्यम कोणतं निवडायचं. बाकीची अपडेट सगळी तुम्हाला आम्ही देतो. काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्की देतो. चला, त्यानंतर तुम्ही मुख्य परीक्षा दिली, मुख्य परीक्षा दिल्यानंतर तुमचं सिलेक्शन मुलाखतीला होतं. मुलाखत असते का? तर यस, याला मुलाखत असते. आणि किती मार्कांची मुलाखत आहे? तर 275 मार्कांची मुलाखत असते. मग मुलाखतीला किती मुलं जातात? मुख्य परीक्षेला 12 पट उमेदवार तर आले, 9च्या 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला आले. मग मुख्य परीक्षेनंतर मुलाखतीला किती मुलं येतात? तर बघा, मुख्य परीक्षेतून मुलाखतीसाठी निवड कशी होते? उपलब्ध जागेच्या 3 पट उमेदवार मुलाखतीला घेतले जातात. मी उदाहरण घेतलं होतं तुमच्यासाठी, 9 जागा आहे उपजिल्हाधिकारी पदाच्या, उपजिल्हाधिकारी पदाच्या 9 जागा आहे. मग 9 जागेसाठी प्रिलिममधून मेन्सला किती विद्यार्थी आले होते? 9 जागे होता, 108 उमेदवार आले. मेन्समधून इंटरव्ह्यूला किती येणार? मग उपलब्ध जागेच्या 3 पट म्हणजे 9च्या 3 पट 27 उमेदवार जे आहे ते फक्त इंटरव्ह्यूला येणार आहे. एका जागेसाठी 3 मुलं कॉम्पीट करणार इंटरव्ह्यू देण्यासाठी, लक्षात घ्या. मग तुम्ही मुलाखतीला आलात आणि मग शतमत पद्धत लागू आहे का इथे? तर यस, लागू आहे. शतमत पद्धत मुख्य परीक्षेला लागू आहे. मुख्य परीक्षा तुमची प्रत्येक पेपर हा 250 मार्काचा आहे, असे 7 पेपर आहे, असे तुमचे मार्क आहेत 1750 मुख्य परीक्षेचे आहे. या 1750 पैकी प्रत्येक जे 7 पेपर आहे ह्या 7 पेपरला शतमत पद्धत लागू आहे. शतमत पद्धत म्हणजे काय असते? तर बघा, अमागास म्हणजे ओपन कॅटेगरीमधून असाल तुम्ही तर तुम्हाला 35%, तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर 30%, तुम्ही दिव्यांग असाल तर 20%, अनाथ असाल तर 30% आणि खेळाडू असाल तर 20% मार्क तुम्हाला पडलेच पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, 30-35% ओपनला आहे आणि मागासवर्गीय आणि अनाथांना 30% आहे आणि स्पोर्ट पर्सन आणि दिव्यांगांना 20% मार्क पडले पाहिजे. आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, यापैकी एक सब्जेक्ट घेतला मी, सपोज GS चा पहिला पेपर घेतला जो की तुमचा 250 मार्कांचा आहे आणि त्या एक्झाम मध्ये सपोज जी पण तुम्ही एक्झाम देणार आहात त्यामध्ये टॉपर जो येतो, टॉपर त्या विषयामध्ये सपोज 250 पैकी तो टॉपर फॉर एक्झाम्पल मी असं पकडलं 200 मार्काचा टॉपर असेल तर शतमत पद्धतीनुसार ह्या 200च्या ओपनच्या विद्यार्थ्याला, 200च्या ओपनच्या विद्यार्थ्याला 35% म्हणजे जवळपास 70 मार्क तुम्हाला पडलेच पाहिजे, तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. अशा सातही पेपरला लागू आहे. एखाद्या पेपरला फार कमी मार्क पडले, बाकीच्या ठिकाणी खूप चांगले मार्क, टॉपर आहात तुम्ही, तरी तुमचा विचार केला जाणार नाही. सो लक्षात घ्या, शतमत पद्धत सुद्धा लागू आहे. टॉपरच्या अगेन्स्ट हे पर्सेंटेज तुम्हाला त्या त्या पेपरला पडले पाहिजे. अशी टोटल करून 1750 पैकी तुमचे जे मार्क असेल ते मेरिटसाठी विचारात घेतले जातील. शतमत पद्धत बद्दल आता नसेल समजलं, सेपरेट माझा व्हिडिओ येणार, तो पण बघून घ्या. चला पुढे घेऊन जा तुम्हाला मी फायनल निवड पद्धत कशी असते. मग फायनल निवड पद्धत एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगतो. पहिले तर तुमचं काय सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला आपण जनरल मेरिट लिस्ट म्हणतो, ती लावली जाते. जनरल मेरिट लिस्ट. त्यानंतर तुम्हाला अंतिम निकाल लावण्याच्या अगोदर ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला जातो. ऑप्टिंग आउट ज्यांना विद्यार्थ्यांना व्हायचंय म्हणजे काय, ऑप्टिंग आउट म्हणजे मला हे पद नकोय, मला नाही पाहिजे, माझं दुसरीकडे सिलेक्शन झालं किंवा मला नाही करायचा जॉब, त्यांनी बाहेर पडायचं. का बाहेर पडायचं? कारण खालच्या विद्यार्थ्यांना संधी मिळते म्हणून तुम्ही बाहेर पडू शकता. ऑप्टिंग आउटचा ऑप्शन आहे. आणि मग नंतर तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आहे, म्हणजे चॉईस ऑप्शन तुम्हाला येईल. चॉईस ऑप्शन तुम्हाला द्यायचा आहे. सपोज एखादा विद्यार्थी उपजिल्हाधिकारी पण आहे, DYSP ला पण सिलेक्ट होतोय आणि तहसीलदारला पण सिलेक्ट होतोय, तुम्हाला चॉईस द्यायची, मला कोणतं पद पहिले पाहिजे. तुम्हाला Deputy Collector पाहिजे, तुम्ही चॉईस देऊ शकता. भेटलं तर Deputy Collector भेटून जाईल आणि भेटलं तर खालच्या पदाचा विचार केला जाणार नाही. असा पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे. हा पसंतीक्रम निकालासाठी फायनल कन्सिडर केला जाईल. सो अशा पद्धतीने पसंतीक्रम देऊन मग फायनल तुमचा निकाल किंवा फायनल शिफारस केली जाते. MPSC कडून ही शिफारस केल्यानंतर MPSC कडून उमेदवारांना काय मिळतं, तर ज्या ज्या मुलांनी एक्झाम दिली त्या मुलांच्या पोर्टलवरती, त्या मुलांच्या काय म्हणजे आपण प्रोफाईलमध्ये MPSC पाठवते. आता यानंतर तुमची डायरेक्ट शिफारस होते, डायरेक्ट फायनल सिलेक्शन होऊन जातं. किती मार्कांवरती होतं, तर ते आहे 2025 मार्कांवरती. म्हणजेच काय, जसं की साल पण 2025 आहे, मेनचे 1750 आणि इंटरव्ह्यूचे 275 मिळून 2025 वरती तुम्हाला जे मार्क पडतात आणि तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला नियुक्ती दिली जाते. आता यामध्ये MPSC तुमच्या प्रोफाईलमध्ये काय काय उपलब्ध करते बघा. मूळ उत्तर पत्रिकेची स्कॅन कॉपी म्हणजे प्रिलिमची, मेनची नाही प्रिलिमची. त्यानंतर उत्तर पत्रिकेची स्कॅन म्हणजे तुम्ही जे उत्तर दिलं ना ऑप्शनमध्ये पेपर 1 पेपर 2 प्रिलिमचा, ते सगळे स्कॅन कॉपी तुम्हाला पाठवते. निकालाकरिता गृहीत धरलेले गुण जे आहेत ना, ते गुण तुमचे गुण किती आहे बाबा, प्रिलिमचे किती गृहीत धरले ते पाठवले जाते. उमेदवार पात्र असलेल्या प्रवर्गानुसार गुणांची किमान सीमांकन रेषा, ज्याला आपण कट ऑफ मार्क म्हणतो, बघ तुमचे मार्क एवढे आहे आणि तुमच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ हा एवढा लागलेला आहे. आता हे आहे महत्वाचं, त्यांनी सांगितलंय पारंपरिक वर्णनात्मक पद्धतीच्या पेपरची म्हणजेच मुख्य जी परीक्षा होते, मुख्य परीक्षेची उत्तर पुस्तिका उमेदवारांना प्रोफाईलद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार नाही. तुम्ही जे उत्तर लिहितात ना मेन्समध्ये ते मात्र मिळत नाही, पूर्वचे मात्र तुम्हाला मिळतात, मुख्यचे मिळत नाही. मुख्यचे फक्त तुम्हाला काय निकालाकरिता गृहीत धरलेले गुण आणि पात्र असला कट ऑफ तुम्हाला हा पाठवला जातो. अशा पद्धतीने ही एक्झाम आहे. बघा, हे एक्झामचं नोटिफिकेशन 2025चं लेटेस्ट आहे. ही पहिलंच वर्ष डिस्क्रिप्टिव्ह मध्ये तुमची एक्झाम होणार आहे. या संदर्भात तुम्हाला जर म्हणायचं असेल की सर मला सिलेक्शन घ्यायचं असेल तर पूर्व परीक्षेला किती मार्क पाहिजे आणि मुख्य परीक्षेला किती मार्क पाहिजे आणि फायनलला मला किती मार्क पाहिजे. मुख्य परीक्षा ज्याला आपण मुख्य परीक्षा प्लस इंटरव्ह्यू म्हणतो, मला किती मार्क पाहिजे थोडक्यात सांगा ना सर. तर पाठीमागचा रिझल्ट तुम्हाला मी दाखवतो. परीक्षा पूर्व परीक्षेचा कट ऑफ बघितला 200 पैकीचा आहे. तुम्हाला मी सांगितलं पूर्व परीक्षा 400 मार्काची आहे, पण 200 मार्काचे क्वालिफाईंग आहे, 200 मार्काचे स्कोरिंग आहे. मी उपजिल्हाधिकारी ह्या पदाबद्दलच बोलतोय. मग तुम्हाला 2024चा कट ऑफ 117 लागला, 117.50, 2023चा 108 लागला, 2022चा 106.50 लागला. तुम्ही जर 2025 टार्गेट करत असाल किंवा 2026 किंवा अदर पुढच्या वर्षाच्या एक्झाम टार्गेट करत असाल तर तुम्हाला 200 पैकी 120चा टार्गेट आत्तापासून सेट करावं लागेल. 120 म्हटलं तर साधारणतः कमीत कमी 60% मार्क तुम्हाला पडले पाहिजे. आत्तापासून तयारी करताना 60% लक्षात ठेवा. 60% पडत असेल प्रत्येक टॉपिकनुसार तुमचं सिलेक्शन होईल. मुख्य परीक्षेचा कट ऑफ आता इथून पाठीमागे जर बघितला तर सगळ्या 900 मार्कांच्या होत्या. 2024 पण 900चीच आहे. आता 2025ची फक्त मुख्य परीक्षा सुरुवात होणार आहे 2025 पासून, म्हणजे 2025 मार्कांवरती असणार आहे. मात्र इथून पाठीमागच्या सगळ्या 900 मार्कांवरच होत्या. 2024ची एक्झाम सुद्धा तुमची 900 मार्कांवरचीच आहे, लक्षात घ्या. आता यामध्ये कट ऑफ जर बघितले एक ॲव्हरेज पर्सेंटेज नुसार जाऊया आपण. 900 पैकी 594, 900 पैकी 590.25, 900 पैकी 520.50 असे त्या त्या इयरनुसार लागले. 24 अजून बाकी आहे. सो लक्षात घेतलं आपण तर साधारणतः तुम्हाला यामध्ये 65 ते 70% मार्क लागतात. 65% मला इथे मार्क पाहिजे मुख्य परीक्षण. मला जर फायनल सिलेक्शन जर व्हायचं असेल मुख्यमधनं तर टार्गेट माझं 65% असावं. 65% नुसार 1350 प्लस मार्क तुम्हाला इथून पुढे टार्गेट सेट करावं मुख्य परीक्षेचं. थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिली, कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. आवडले तर सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा आणि इतर विद्यार्थ्यांनाही कळवा. सो या संदर्भातल्या UPSC MPSCच्या बॅचेस ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती चालू आहेत. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा आमच्या हेल्पलाईन नंबरला डायरेक्ट कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा बाकीची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुढचा व्हिडिओ तुमच्या या कमेंटवरती नक्कीच असेल. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.